दिव्यांग वार्ता न्युजचा दणका बातमी प्रकाशित करतात सावरकर जलतरणच्या कामाला सुरुवात. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, ठाकरे शिवसेना शहर प्रमुख बाळा परदेशी, सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी अनेक वेळा आयुक्त संतोष खांडेकर यांना दिले होते निवेदन. जालना शहरातील छत्रपती संभाजी उद्यान बाजूला असलेले वीर दामोदर सावरकर जलतरण तलाव सुरू करा, यासाठी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, ठाकरे गट प्रमुख बाला परदेशी, सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी महानगरपालिकेकडे अनेक वेळा निवेदन दिले. मात्र दिव्यांग वार्ता न्यूजनं वारंवार बातमी प्रकाशित केली होती. त्या दिव्यांग वार्ताचा दणका, अखेर कामाला सुरुवात करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात सावरकर जलतरण तलाव जालनेकरांसाठी खुला होणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
अनेक संघटनांनी मागणी केली सावरकर जलतरण तलाव अ, च- काम चालू करा म्हणून, हे कधी काम चालू होणार?
अ, त्याचा कार्यारंभ आदेश दिलेला आहे आपण आणि काल आम्ही व्हिजिट करून कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेत. कदाचित आज काम चालू झालं असेल, आज चालू झालं नसेल तर उद्या काम चालू.
तर कधी पण हा कालावधी सुरू व्हायला?
एक चार महिन्यामध्ये आपलं हे काम पूर्ण होईल. एप्रिलपर्यंत साधारणपणे काम संपूर्ण अ, चालू होईल आणि फेब्रुवारी, साधारणपणे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये आपला जलतरण तलाव सुरू होईल. यावेळी आपण उन्हाळ्यामध्ये लोकांसाठी तो वापरायला अ, खुला करतो.